मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती सामान्य ज्ञान बघतोय आपण. सामान्य ज्ञान ठोकळा आपल्याकडे आहे. पोलीस भरती, फक्त पोलीस भरतीचं सामान्य ज्ञान ठोकळा आहे. सगळे विषय कव्हर आहेत. GK publication आहे. गणेश सुरेश काळे सर लिखित हे पुस्तक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि आता आपण अभ्यास कट्टा ॲपवर या ठिकाणी हे सेशन बघतोय. भूगोल जगाचा तुमच्या समोर आहे. सामान्य ज्ञानाची ही लेक्चर सिरीज तुम्हाला सामान्य ज्ञानामधले मार्क्स वाढवणार आहे. 25 पैकी 25 मार्क्स आपल्याला घ्यायचे आहेत. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पटकन सुरू करता येईल. जगाच्या भूगोलावर सातत्याने प्रश्न आलेले तुम्हाला दिसतील. सातत्याने ते कशा पद्धतीचे आले तेही तुम्हाला सांगतो मी आजच्या सेशनमध्ये. चांगल्या पद्धतीने दिलं या पुस्तकामध्ये, ते आपण बघूया. पहिला मुद्दा म्हणजे अवघं विश्वची माझं घर हे जे विश्व आहे ना, या विश्वावर हे प्रश्न. शास्त्रज्ञ म्हणतात की विश्वाची निर्मिती सुमारे 1300 कोटी वर्षापूर्वी झाली. विश्वाला एक केंद्रही नाही आणि मर्यादाही नाही, अफाट आहे. तुम्ही म्हटले की विश्वाचं केंद्र कोणतं आहे सांगा आम्हाला, बघायचंय, पर्यटनाला जायचंय, नाही जमणार, माहित नाही किती पसरलेलं आहे, डोक्याच्या बाहेर आहे, अजून नाही कोणाला सांगता आलेलं ते, लक्षात घ्या. आता पृथ्वी आणि सूर्य यांचं अंतर 1500 लाख किलोमीटर आहे. प्रकाश मिनिटं जर म्हणाल तर 8.3 प्रकाश मिनिट, प्रकाश मिनिट हे सूर्य आणि पृथ्वीमधल्या अंतराचं किंवा जे खगोलीय अंतर आहे ते मोजण्याचं एक एकक असतं, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता हे 1500 लाख किलोमीटर एवढं अंतर. पृथ्वी आणि चंद्रातलं विचारलं 3,84,000 किलोमीटर. बघा, 3,84,000 किलोमीटर, 1.28 प्रकाश सेकंद एवढं ते अंतर एककामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की पृथ्वी किती दूर आहे, सूर्य आणि पृथ्वी किती अंतरावर आहे. त्याच्यामध्ये सूर्य आम्हाला एवढसा दिसतो, तो किती अफाट असेल याची तुम्ही कल्पना करू शकतात. आता प्रकाशाचा वेग किती, दर सेकंदाला प्रकाश काय वेगाने गतिमान असतोय, काय वेगाने जातोय एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. 3 लाख किलोमीटर एका सेकंदाला. 3 लाख, लाख, 3 नाही, 300 नाही, 3000 नाही, 30,000 नाही, 3 लाख किलोमीटर म्हणजे बंद पडतं बस. आपण जास्त विचार नाही करायचा, आपण आकडे लक्षात ठेवायची बस. प्रश्न पुढचा आहे की प्रकाश वर्ष, प्रकाश मिनिट, आपण वरती प्रकाश मिनिट बघितलं, एकक प्रकाश वर्ष नावाचं आहे. मग हे जे प्रकाश वर्ष आहे ना, 9,46,000 कोटी किलोमीटर, म्हणजेच एक प्रकाश वर्ष 9,46,000 कोटी किलोमीटर. प्रकाश वर्ष हे कशाचं एकक आहे? अंतराचं एकक आहे. कशाचं? अंतराचं एकक आहे. आणि एका प्रकाश वर्षामध्ये 9,46,080 कोटी किलोमीटर. ते कोटी महत्वाचं बरं, फक्त 9,46,000 नका लक्षात ठेवू, तितकं कोटी.
बरोबर, प्रकाश वर्ष. आता चंद्राला स्वतःभोवती फिरायला किती वेळ लागतो? 27.5 दिवस. पृथ्वीभोवती फिरायला किती दिवस लागतो? 29.5 दिवस. हे इंटरेस्टिंग आहे. चंद्राच्या कला, चंद्र हा कलेकलेने बदलत जातो असं आपण का म्हणतो? त्या कलेमागचं कारण इथे चंद्राच्या अक्षीय आणि कक्षीय गती ही सारखीच आहे, म्हणून त्याची एकच बाजू आपल्याला सतत दिसत असते, उरलेला भाग आपल्याला कधीच दिसत नाही. पहिला मुद्दा, तुम्हाला अक्षीय गती माहिती आहे का? तुम्हाला कक्षीय गती माहित आहे का? बेसिकचे लेक्चर बघा, घेतोय मी ते. स्टेट बोर्डची आपली सगळी सिरीज चालू आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे, किती जणांनी डाउनलोड केलंय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन? अभ्यास कट्टा नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. अभ्यासच्या नंतर इथे अंडरस्कोर द्यायचं कट्टा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याची लिंक दिलेली आहे, लिंक वरून जॉईन व्हा, दुसऱ्या कोणत्यातरी चॅनलला जा. ओके, पुढे चंद्राची अपभू स्थिती म्हणजे चंद्र पृथ्वीच्या जास्तीत जास्त दूर असणे. बघा, हे अपभू आणि उपभू दोन बाबी तुम्हाला विचारलेल्या आहे. अप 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 म्हणजे वर म्हणतो ना, जास्त दूर गेला पृथ्वीपासून त्याला अपभू म्हणणार आम्ही. त्याचे अंतर आहे, क्रमिक पुस्तकामध्ये मी तुम्हाला ते सांगितलेले आहे. उपभू म्हणजे काय आता तुम्हीच मला सांगाल, उपभू मध्ये काय असणार आहे? त्याच्या विरुद्धार्थी बस. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या प्रदक्षिणेचा मार्ग आणि चंद्राचा पृथ्वीभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग एका पातळीमध्ये नाहीये, त्यांचा 5 अंशाचा कोन आहे सुमारे. हा शब्दही महत्वाचा. पृथ्वी आणि चंद्र पृथ्वीच्या भोवती तर फिरता आहेत, पण थोडं कोणामध्ये फिरतायत, 5 अंशाच्या कोणामध्ये फिरतायत हे तुम्हाला माहिती आहे का? किती जणांना माहिती आहे? उत्तर मला द्यायचं आहे. सचिन भाऊ अगदी बरोबर उत्तर द्या. चंद्राचा एक दिवस म्हणजे आपल्याकडचे किती दिवस त्यांनी मांडलंय त्या ठिकाणी. आता सूर्यमाला आम्हाला माहिती आहे, सूर्यमाला, तारे आणि ग्रह आम्हाला माहिती आहे. बघा, तारे आणि ग्रह. चांदणी हा लुकलुकतात, लुकलुकतात का लुकलुकतात? त्यांचा प्रकाश कमी जास्त होतोय. त्या चांदण्यांना आम्ही तारे असं म्हणतोय. तारे हे स्वयंप्रकाशित असतात, उष्णता त्यांना असते. ओके, स्वतःचा प्रकाश आणि उष्णता असते म्हणून त्यांना मी स्वयंप्रकाशित म्हणतो. आणि सर्वात तेजस्वी तारा सूर्य आहे. सर्वात मोठा म्हणत नाही मी, सूर्यापेक्षा मोठाली तारे आहेत, पण आपल्या सूर्यमालेमधला एक प्रमुख तारा, सूर्यमालेबद्दल बोलतोय आपण फक्त. आपली एक दीर्घिका आहे, ते दीर्घिका वगैरे मी तुम्हाला शिकवलं, ते आपण कोणतरी एका लेक्चरमध्ये बघितलं आता मागे. सूर्य प्रमुख तारा आहे. आता तारे आणि ग्रहामध्ये फरक काय आहे? ताऱ्यांना उष्णता आहे, प्रकाश आहे, ग्रहांना नाही आहे.
प्लॅनेट. आणि याच्यातला पृथ्वी हा एक ग्रह आहे. सर्व ग्रह हे परप्रकाशित आहेत, म्हणजे त्यांना इतर ताऱ्यांचा त्यांच्यावर प्रकाश पडतो तेव्हा ते तिथे दिसतं. आपल्यावर सूर्याचा प्रकाश आहे, काही वेळा सूर्याचा चंद्रावर पडतो, चंद्राचा आपल्यावर पडतो, असंही होतंय. आपलं पृथ्वीला आतून प्रकाश नाही ते बाहेर, लक्षात घ्या तुम्ही. ते इंटरेस्टिंग आहे. खगोल, तारे आणि ग्रह साधारणपणे गोल असतात हे माहित असलं पाहिजे. ख म्हणजे आकाश, आकाशातील गोल म्हणजे खगोल, आकाशातील गोल म्हणजे खगोल. हे खगोल जेवढे महत्वाचे ना तेवढे GK पब्लिकेशनचे हे सामान्य ज्ञान ठोकळा पोलीस भरतीचं तुमच्यासाठी महत्वाचं आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना GKचं काय वाचायचं, मी कोणकोणते विषय वाचू, किती प्रमाणात वाचू, पोलीस भरतीची लेवल या पुस्तकात भेटते, नक्कीच भेटते. उपग्रह काही खगोल सूर्याभोवती स्वतंत्रपणे न फिरता विशिष्ट ग्रहाभोवती फिरतात. बघा, विशिष्ट ग्रहाभोवती फिरतायत, सूर्याभोवती फिरत नाहीये. जे सूर्याभोवती फिरतायत त्यांना आम्ही ग्रह म्हणतोय, पण ग्रहाभोवती फिरतायत. बघा इथे हा सूर्य आहे, याच्या भोवती जे जे फिरतायत ना त्यांना आम्ही ग्रह म्हणतोय. पण याच्या भोवती न फिरता हा ग्रह आहे, मग याच्या भोवती फिरतायत त्यांना आम्ही उपग्रह म्हणतोय. पृथ्वी, मग पृथ्वीच्या भोवती फिरणारा आम्हाला चंद्र नावाचा उपग्रह माहिती आहे, पृथ्वीचा उपग्रह. ओके, आता लघुग्रह कशाला म्हणायचं? सूर्यमालेमध्ये मंगळ आणि गुरु ग्रहाच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलांचा जो पट्टा तयार झालेला आहे ना त्याला आम्ही लघुग्रह असं म्हणतोय. मंगळ आणि गुरुच्या दरम्यान, मंगळ आणि गुरुच्या दरम्यान खगोलांचा पट्टा आहे, त्यांना आम्ही लघुग्रह म्हणतोय. मंगळ आणि गुरुच्या दरम्यानचा म्हटलोय मी तुम्हाला, इंटरेस्टिंग आहे. बटुग्रह आम्ही कशाला म्हणतोय? नेपच्यून ग्रहाच्या पलीकडे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे लहान आकाराचे खगोल नेपच्यून ग्रहाच्या पलीकडचे म्हटलंय. हा, नेपच्यून ग्रहाच्या पलीकडचे म्हटलंय, सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे म्हटलंय, त्यांना आम्ही बटुग्रह म्हणतोय. प्लुटो सारख्या ग्रहाचा यामध्ये समावेश होतो बटुग्रहामध्ये. प्लुटो सारखा ग्रह बटुग्रहामध्ये समाविष्ट होतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. धूमकेतू कशाला म्हणतोय? धूमकेतू हे गोठलेल्या द्रव्यांनी आणि धुलिकणांनी बनलेलं असतं. धूम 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 म्हटल्यावर तो चित्रपट ना का, धूम मचाले धूम. इथे गोठलेलं द्रव्य आहे, धुलिकण आहे, धूमकेतू आहे. आणि धूमकेतू म्हटलं तुम्हाला एक धूमकेतू विचारला जातो, तो म्हणजे हॅलेचा धूमकेतू. किती जणांना माहिती आहे? किती वर्षांनी दिसतो हॅलेचा? कधी दिसला होता, कधी दिसणार आहे, पाठ पाहिजे. क्रमिक पुस्तकात दिलंय ते आम्हाला माहितच पाहिजे. चला पटकन एकदा सगळ्यांनी लाईक करा, पटापट पटापट लाईक करा.
पटपट पटपट लाईक करायचंय, शेअर करायचंय. चला सचिन भाऊ, सिद्धिताई, शीतलजी, तृप्ती, राजकुमार, अमृता, अनुजा, किरण, अंजू, चला पटपट कमेंट्स करतायत, काही जण उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. आजचं सेशन प्रश्न उत्तराचं नसलं तरी तुम्हाला जी काही अतिरिक्त माहिती आहे ते तुम्ही सांगतायत. सूर्याच्या उष्णतेमुळे द्रव्याचं वायूमध्ये रूपांतर होतंय. हे वायू सूर्याच्या विरुद्ध दिशेला फेकले जात आहेत. द्रव्यांचं वायूमध्ये रूपांतर, बघा द्रव्य वायूमध्ये रूपांतरित होतंय, त्यामुळे हा जो धूमकेतू आहे तो लांबट आहे, पिसाऱ्यासारखा दिसतोय. तिची दीर्घ लंबवर्तुळाकार अशी कक्षा आहे, त्यामुळे क्वचितच आकाशामध्ये दिसत, केव्हाही दिसत नाही धूमकेतू. खूप कमी वेळा तो दिसतो आम्हाला, हे माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे. या ठिकाणी पोलीस भरतीची लेखीची 100% तयारी करून घेणारी फास्ट ट्रॅक बॅच आहे. तुम्हाला ऍप डाउनलोड केल्यानंतर त्या बॅचवर गेल्यानंतर तुम्हाला I am interested म्हणून येईल. तुम्ही इंटरेस्टेडवर क्लिक केलं की तुम्हाला व्हॉट्सअपला लिंक येऊन जाईल. ती लिंक तुम्ही कोणालाही पाठवून त्याच्यावर पेमेंट करून घेऊ शकतात. तुमच्या ऍपमध्ये कोर्स ओपन होईल. तुमच्या ऍपमध्ये तुम्ही पेमेंट कोणाच्याही फोन पेवरून, गुगल पेवरून करू शकतात. इथे सगळं ते लाईव्ह आहे, रेकॉर्डेड आहे. 10 पेपर तुमच्यासाठी रेडी होत आहेत, 5 रेडी झाले, पण लगेच मी अपलोड करणार नाहीये, ते पुढच्या महिन्यात अपलोड होईल ते. ओके. उल्का, आपल्याला कधी कधी आकाशातून एखादा तारा तुटून पडताना दिसतो, त्या घटनेला आम्ही उल्कापात म्हणतो. उल्कापात, उल्का म्हणजे तारा, पात म्हणजे पात, पाताळ यंत्री माहिती ना आम्हाला. तो जो तारा तुटून पडणार आहे ना त्याला आम्ही उल्कापात म्हणतो. उल्का म्हणजे लघुग्रहांच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड, लघुग्रहांच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड, शिला शिला दगड, दगडाचे तुकडे जे ते पडतायत खाली, पडले की ते लोणार सारखे सरोवर तयार होत आहेत. लक्षात घ्या, ते पृथ्वीच्या वातावरणामध्ये आल्यावर त्याच्याशी होणारं जे घर्षण आहे त्यामुळे ते जळतायत आणि त्याला आम्ही उल्का असं म्हणतो आहे. घर्षण होते, जळतायत, त्याला आम्ही उल्का म्हणतो आहे. अशनी कशाला म्हणायचं? उल्का पूर्णतः न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतायत त्यांना अशनी म्हणतोय आम्ही. आम्हाला दिसतंय की अरे हे पडलंय काहीतरी, काय पडलंय, कशाचे अवशेष आहे? उल्कापात झाल्यानंतर पूर्ण जळालेलं नाहीये ते खडकं, ते पडलेले आहेत. चला, धूमकेतू 76 वर्षांनी हॅलेचा दिसतोय म्हटलंय, 1986 ला दिसला, 2062 मध्ये दिसणार आहे. आपल्या इथले जे जे नशीबवान लोक आहेत ते तो बघणार आहे. आणि माझी इच्छा आहे सगळ्यांनी बघावे, जेवढे लेक्चर बघतायत सगळ्यांना, तुम्हाला तर दिसलंच पाहिजे. 2062 म्हणजे त्या काही विषय नाही. माझं नशीब असलं मलाही दिसेल, ज्यांचं ज्यांच्या नशिबात आहे त्यांना दिसावं आणि आपण बघावं. तो बुलढाण्यामधलं लोणार सरोवर तुम्हाला माहिती आहे, उल्कापात आहे. सूर्य आपला मुख्य तारा आहे. सूर्याभोवती किती ग्रह फिरतात तर 8 ग्रह फिरतात, माहीत असलं पाहिजे. सूर्याची निर्मिती 480 कोटी वर्षापूर्वी झालेली आहे.
सूर्य हा तप्त वायूंचा गोळा असून त्याचे तापमान 6000 अंश सेल्सिअस असावं असं म्हटलंय. अंदाजे ते सुमारे सरासरी 6000, काही ठिकाणी 5800 सुद्धा दिलंय, 5800 सुद्धा काही ठिकाणी दिलंय. सूर्यकिरण पृथ्वीवर किती वेळेत पोहोचतात हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. 8 मिनिट 20 सेकंदामध्ये सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचतायत. मंगळ ग्रहानंतर छोट्या छोट्या खगोलांची एक कडी सूर्याभोवती सूर्यमालेत आहे, हे माहित असलं पाहिजे. आंतरग्रह आणि बहिर्ग्रह असे दोन प्रकार सुद्धा या ठिकाणी पडतात, हेही आम्हाला माहित असलं पाहिजे. आता तुम्हाला उद्या विचारलं की बाबा आंतरग्रहामध्ये कोणते ग्रह समाविष्ट होतात किंवा होत नाही, तर जे सूर्याच्या जवळचे ना बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ, हे मंगळापर्यंतच्या आंतरग्रहामध्ये जातात. मंगळापर्यंत आंतरग्रह. बाह्यमध्ये गुरु आहे, शनी आहे, युरेनस आहे, नेपच्यून आहे. गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून बाह्य ग्रहांमध्ये जात आहे. झालं पाठ. आंतरग्रह कोणते पाठ झाले? बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ. मंगळ मंगळापर्यंत अंत आहे, अंतर्गत आहे. गुरु पासून सुरू होतोय, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून बाह्यमध्ये. आता सूर्याला सर्वात जवळचे ग्रह कोणते? बुध. आणि बुध हा ग्रह सूर्याचा सगळ्यात जवळचा आहे, ज्याला अत्यंत कमी दिवस लागतात. फक्त 88 दिवसामध्ये तो चक्कर मारतो सूर्याला की चल आलो फिरून तुझ्या भोवती. वेगवान आहे, वेगवान सुद्धा बरं का तो, म्हणजे सूर्याच्या जवळ आहे म्हणून पटकन चक्कर होतो असं नाही, तो फास्ट गतीने चक्कर मारतो. सूर्य काही लहान नाहीये, गतीने चक्कर मारू नये त्याला किती दिवस लागतात? 88 दिवस लागतायत. तेजस्वी ग्रह विचारला तो शुक्र आहे. शुक्र तारा पृथ्वीवरून सुद्धा दिसतो. केव्हा दिसतो? शुक्रावर आणि गाणे गायले गेले, का गायले गेले? कोणी बघितलंय का शुक्र तारा? रात्रीच्या वेळी हा दिसू शकतो. सर्वात जवळचा आहे पृथ्वीसाठीचा शुक्र हा ग्रह. त्याला बुधाप्रमाणे एकही उपग्रह नाही. दोनच असे उपग्रह ग्रह आहेत की ज्यांना उपग्रह नाही, एक शुक्र आणि दुसरा बुध. लक्षात ठेवायचं, म्हणजे जवळचे जर म्हटले तर त्यांच्याबद्दल मी हे बोलतो आहे. शुक्राचं फिरणं कुणीकडून आहे? पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरणं आहे. बघा, तिसरा ग्रह आहे पृथ्वी. आता आम्ही आमच्या पृथ्वीकडे वळालोय. इथे तापमान आहे, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. शुक्राचं उलट, शुक्र पृथ्वीच्या वेगळा उलटा फिरतो, एवढं लक्षात ठेवा. शुक्र पृथ्वीच्या उलटा फिरतो आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पृथ्वीला चंद्र हा एकमेव उपग्रह आहे. चंद्राबद्दल आम्ही बघणार आहे. मंगळ ग्रह सुद्धा पृथ्वीच्या जवळ आहे. मंगळ आम्ही त्याला का म्हणतो? मंगळाचा रंग तांबडा आहे, मातीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे. मंगळयान आमचं यशस्वी झालंय, मंगळयान. आता आम्ही शुक्रयानाच्या दिशेने सुद्धा निघालोय, माहिती आहे का तुम्हाला? शुक्रयानाबद्दल कोणी वाचलंय का रे? न्यूजपेपरला वाचलंय का? वाचतात का पेपर वाचतात?
मंगळाला दोन ग्रह आहेत, त्यांचे नावं तुम्हाला माहित असले पाहिजे. एक फोबोज आहे, दुसरा डिमोज आहे. मंगळाचा परिभ्रमण काळ 1.88 वर्ष एवढा असतो, म्हणजे 687 दिवस असतो. परिभ्रमण म्हणजे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणं, परिवलन म्हणजे स्वतःभोवती, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता पृथ्वीप्रमाणे मंगळावर देखील जीवसृष्टी अस्तित्वात असावी असं या ठिकाणी म्हटलं गेलंय. मंगळावर आपण जातोय, आमचं मंगळयान यशस्वीपणे गेलंय, आमचा देश कितवा देश ठरलाय मंगळयान. भारत पहिल्याच प्रयत्नात जातोय, कमी खर्चात जातोय. म्हणजे त्या अमेरिकेतल्या मोठ्या मोठ्या चित्रपटाचं जेवढं बजेट आहे का त्याच्यामध्ये आम्ही मंगळावर जाऊन येतो. आश्चर्यकारक की त्या लोकांसाठी, तोंडात बोटं घालतात ते. गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे बघा, सूर्यमालेमधलाच. 1397 खगोल यामध्ये, म्हणजे 1397 पट आहे पृथ्वीच्या. आम्हाला पृथ्वीचाच मेळ लागाना, गुरुपर्यंत जायचं म्हटलं आमचं काय होणार? मुद्दा आहे, महत्वाचा आहे. वस्तुमान मात्र 318 पटी, म्हणजे पोकळ कार्यक्रम आहे. दिसला म्हणजे दिसायला मोठं म्हणतात ना, काय रे ते, बडा घर पोकळ वास. आता गुरुला उपग्रह किती माहिती का? 95. शनी सारखं कड सुद्धा आहे त्याला. शनी कड्यावाला ग्रह माहिती आहे तुम्हाला? शनी. आता गुरुनंतरचा मोठा ग्रह शनी आहे. 3 कडे स्पष्टपणे दिसत आहेत. शनीचं वस्तुमान पृथ्वीच्या 95 पट आहे. घनता मात्र कमी आहे, तो पाण्यावर सुद्धा तरंगू शकतो, एवढी कमी घनता शनीची आहे. मग त्याला पाण्यावर टाकता येईल का? तुम्ही म्हणाल तरंगून बघतो, व्हॉलीबॉल फुटबॉल खेळून बघतो, तसं जमेल का? इतकं काही ते काही खेळायचा एवढं लहान नाही तो. आता युरेनस हा दूर असलेला हिरवट निळ्या रंगाचा महत्वाचा असा घरंगळत गेल्यासारखा दिसणारा असा हा युरेनस नावाचा एक ग्रह आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे नेपच्यून आहे, सर्वात दूर आहे. जॉन गेल जर्मन शास्त्रज्ञ यांनी शोध लावला, नेपच्यून निळ्या रंगाचा आहे. रंगही लक्षात ठेवा. काय कधी काय विचारलं जाईल ना भाऊ, सांगता नाही येत. हा, ज्यांना पोलीस भरतीचं स्टडी मटेरियल पाहिजे, विशेषतः ते 10 सराव पेपर जे तुम्हाला पुढच्या महिन्यात भेटतील, 10 टेस्ट ज्या नवीन तयार करतोय आपण. त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्तेचे 100 पेपर, जीकेचे पेपर, करंटचे पेपर, मराठीचे पेपर, गणित इंग्लिशची गरज नाहीये. हे सगळे तुम्हाला 299 रुपयामध्ये भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम याच्यावर करायचं, स्क्रीनशॉट पाठवून द्यायची, भेटून जाईल. किंवा मग अभ्यास कट्टा ॲप आहे, इथे बॅचला जॉईन होऊन जा, तिथे सुद्धा तुम्हाला हे सगळं मटेरियल भेटून जाईल. त्याची स्क्रीनशॉट तुम्हाला नंबरवर पाठवून द्यायची. आता ना एक तक्ता बघायचा आपल्याला, म्हणजे तक्त्यात कसं होतं जरा तुलना करता येते आम्हाला. पहिली तुलना ही की सूर्याच्या जवळून लांबपर्यंत बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी सूर्यापासून लांब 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 चालले.
आता उपग्रह जर म्हटले तर शुक्र आणि बुधाला उपग्रहच नाही लक्षात ठेवा. पृथ्वीला एकच आहे, तो तुम्हाला माहिती आहे. मंगळाचे दोन तुम्हाला पाठ केले तुम्ही, गुरुचे पाठच करायचे नाही आणि शनीचे पाठ नाही करायचे. कल्ला किती बघा, हे कल्लेलं काही लक्षात नाही ठेवलं तरी चालतं. परिवलन कालावधी इथे बुधाचा परिवलन कालावधी 58 दिवस म्हटलेला आहे. परिभ्रमण 0.24 वर्ष म्हणजे 88 दिवस आपण बघतोय. शुक्राला बघा स्वतःभोवती फिरण्यासाठी 243 दिवस लागतात, हे जरा शुक्राचं लक्षात ठेवा. म्हणजे आमच्याकडे एक दिवस 24 तासाचा आहे, त्यांच्याकडे 243 दिवसाचा त्या ठिकाणी एक दिवस होतो, लक्षात ठेवा. आपलं वर्ष होतं तेव्हा त्यांचा एक दिवस होतो. कोणाच्या बाबतीत? शुक्राच्या बाबतीत लक्षात ठेवायचं आहे. मंगळ आणि पृथ्वीचं जवळपास सारखंच आहे परिवलन. ओके, गुरुचं आणखी फास्ट आहे परिवलन त्या ठिकाणी. त्यानंतर परिभ्रमण जर बघितलं तुम्ही तर पृथ्वीचं एक वर्ष किंवा 365 दिवस आहे. आणि मग इकडे शनीचं तुम्ही जर बघितलं 29 वर्ष एवढा परिवलन कालावधी आहे, तो जरा जास्त असलेला लक्षात ठेवा. नेपच्यूनचा 164 वर्ष एवढा कालावधी आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता पृथ्वी म्हणजे काय? जिओ म्हणजे पृथ्वी आणि ग्राफी म्हणजे वर्णन. जिओग्राफी म्हणजे पृथ्वीचं वर्णन करणारं शास्त्र, ज्याला आम्ही मराठीमध्ये भूगोल असं म्हणतोय सोप्या भाषेमध्ये. ग्रामसेवकसाठी कोणतं बुक तुम्हाला अंजुताई 9 वाजता आपलं ग्रामसेवकचं लेक्चर आहे. ग्रामसेवकसाठीचे आपण जे कृषीचे लेक्चर घेतोय ना, तांत्रिकचं स्मार्ट सराव पेपर आपण घेणार आहे 40 प्रश्नांचा, आज रात्री 9 वाजता 9 PM ला, त्याला हजर राहा. उद्या सकाळी 8 AM ला आपलं विज्ञानाचं लेक्चर होईल GKचं, तिथे सगळ्यांनी हजर राहा. अभ्यास कट्टा ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. जिओग्राफी पृथ्वीचं वर्णन करतोय. विश्वामधील असंख्य तारकामंडळापैकी आपल्या तारकामंडळाला आकाशगंगा, मिल्की वे असं आम्ही म्हणतो आहे. आकाशगंगा, मिल्की वे असा शब्द आहे. सरलाताई म्हणतायत, सर मी आज पहिल्यांदा तुमच्या लेक्चरला जॉईन झाली, आतापर्यंत तुमचे व्हिडिओ बघितले, खरंच खूप मस्त आहे, तुम्ही खूप छान गाईड करतात. चला धन्यवाद सरलाताई, तुमच्यासारखे चांगले विद्यार्थी मित्र आहे, अभ्यासू मित्र आहे, कदर करणारे विद्यार्थी मित्र आहे, म्हणून मी या ठिकाणी कंटिन्यू हे शिकवू शकतो, हेही लक्षात घ्या. झेडपीचा रिझल्ट लागला, बाकीची पेंडिंग आहेत, लागू शकतात. जर झेडपीचा लागला असेल तर इथं लागू शकतात. परिवलन आम्ही कशाला म्हणतो? पहिला मुद्दा, जेव्हा स्वतःभोवती फिरते एखादी वस्तू तिला म्हणायचं परिवलन. सोपं आहे, पाठी तुमचं म्हणजे पाटणी कळालंय तुम्हाला. परिभ्रमण, स्वतःभोवती फिरता फिरता दुसऱ्या वस्तूभोवती फिरते त्याला आम्ही परिभ्रमण म्हणतो. कन्सेप्ट आहे, कराव्या लागते. पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. ओके, म्हणजे भारताच्या पूर्वेकडच्या देशामध्ये अगोदर सूर्योदय होणार एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आमचा आधी सूर्योदय अरुणाचल प्रदेशामध्ये होणार. ओके, चला महादेव भाऊ धन्यवाद, तुमचे व्हिडिओ छान आहे म्हणतायत. पृथ्वीच्या विषुववृत्तामुळे उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे समान भागही पडलेले आहेत. याच्यामधला जमिनीचा भाग, जास्त जमीन असलेला भाग कोणता आणि जास्त पाण्याचा भाग कोणता तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता उत्तर गोलार्धामध्ये 22 मार्च ते 23 सप्टेंबर दरम्यान या ठिकाणी दिनमान जास्त असतं असं म्हटले. बघा 22 मार्च ते 23 सप्टेंबर उत्तर गोलार्ध दिनमान जास्त आहे, या ठिकाणी उन्हाळा आहे. त्याच्यानंतर एका वर्षामध्ये 6 ऋतू असतात आमच्याकडे, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. एक वर्ष आहे, 6 ऋतू आहे. कोणत्या महिन्यात कोणते ऋतू येतात थोडस एकदा थोडस बघा, आठवून बघा. आता सध्या कोणता ऋतू चालू आहे? मग वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर माहित पाहिजे. कधी काय प्रश्न येईल सांगता येत नाही. उद्या अमृताताई सकाळी 8 वाजता क्लास राहील. ओके, आता आपण टायमिंग जरा लवकरचा घेतलेला आहे, 8 वाजता लवकर उठत जा, जरा व्यायाम वगैरे करत जा, रनिंग करत जा. हा सगळ्या मित्रांनी फिटनेसकडे लक्ष द्या. चंद्र हा पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे आणि तो दररोज 50 मिनिटं उशिरा उगवतो. किती जणांना माहिती? सगळ्यांना माहिती की नाही? माहिती की नाही? 50 मिनिटं दररोज उशिरा. त्याच्यामुळे मग ते चंद्राचं ते दररोजचं 50-50 मिनिटं उशिरा, त्याच्यातून त्याच्या बऱ्याचशा गोष्टी घडत जात आहेत. चंद्रावर वातावरण नाहीये, चंद्र हा उपग्रह आहे, त्याला स्वतःचा प्रकाश नाहीये, माहीत असलं पाहिजे. चंद्राला प्रकाश कुठून मिळतो? सूर्यापासून मिळतो आहे. प्रत्येक दिवसाला आम्ही तिथी असं म्हणतो आहे. तिथी तिथी तिथी, चंद्र इंटरेस्टिंग आहे. आता मग याच्यातला कृष्ण पक्ष काय आहे? पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत म्हणजे अंधारी रात्र बनत चालली आहे, ते 15 दिवस कृष्ण पक्ष आहे. अंधार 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 होत चाललेला आहे. शुक्ल पक्ष आम्ही कशाला म्हणतो? अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत जो आहे त्याला आम्ही शुक्ल पक्ष असं म्हणतो. लीप वर्ष आम्ही कशाला म्हणतो? एका वर्षामध्ये 365 दिवस आणि 6 तास असतात. बघा, जनरल वर्ष 365 दिवस 6 तासाचं, पण आम्ही फक्त 365 दिवसच मोजतो. 4 वर्षामध्ये ते 6 तासाचे 24 तास वाढतात, त्याचा एक दिवस आम्ही वाढवतो आणि त्याचं मिळून मग ते 366 दिवसाचं एक वर्ष बनतं, ते लीप वर्ष असतं. त्या लीप वर्षाच्या शेवटी कोणते आकडे येतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा पटकन. फेब्रुवारीचा 29 तारीख जी आहे, म्हणजे ज्या वर्षी लीप वर्ष असतं त्या वर्षी फेब्रुवारी 29 दिवसांचा असतो, इतर वेळेस तो 28चा असतो. ते 24 तास त्याच्यात वाढवलेले असतात, 29वा दिवस. ओके, आता पृथ्वीचं क्षेत्रफळ 51 कोटी चौरस किलोमीटर आहे, जलभाग 36 कोटी म्हणजे 71% जल आहे आणि 29% जमीन आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे 36 कोटी चौरस किमीमध्ये पाणी आहे आणि भूभाग 14 कोटीमध्ये आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पोलीस भरतीचं हे पुस्तक आहे, ज्यांना प्युअर पोलीस भरतीच करायची त्यांच्यासाठी सांगतोय. सामान्य ज्ञान ठोकळा पोलीस भरतीचा आहे. याच्यामध्ये सगळंच्या प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हे, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, संगणक सगळं आहे. गणेश सुरेश काळे सर लिखित हे पुस्तक आहे. GK पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, चांगलं पुस्तक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला भेटून जाईल युट्यूब चॅनलला, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला घ्यायचा आहे किंवा कोणत्या पुस्तक दुकानावर जाऊन तुम्ही हे घेऊ शकता. थांबूया आपण. यस, 2024 हे लीप इयर आहे की नाही हा एक सोपा प्रश्न तुमच्यासाठी, मला उत्तर द्यायचंय. डॉक्टर सचिन कारंडेजी म्हणतायत की सर तुम्ही ग्रामसेवकचे लेक्चर खूप छान घेता आहात, विजयी भववर मी खूप लेक्चर पाहिले. नक्कीच इतर मित्र सुद्धा विजयी भव बॅच जॉईन करू शकतात, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करू शकतात. तेजस्विनी शिंदेताई म्हणतायत तुमच्यासारखे सर जर स्कूलमध्ये भेटले असते तर सर्व पास झाले असते. <laughs> चला धन्यवाद, काही हरकत नाहीये. पल्लवी ताईंचं पोट भरलेलं नाहीये, लवकर झालं म्हणतायत लेक्चर. हे मित्र तळी आपल्याला साठवायचे, पुढे जायचंय. मी पुन्हा 9 वाजता येणार आहे, सकाळी 8 वाजता येणार आहे. उद्या पुन्हा भेटूया आपण. थांबतो, धन्यवाद.